झेम याला ह टायमाला येतो आणि जो आपली लाल करून जातो रे.
दांडकून जातो.
याला तिथला लाल होती ना पण याला घरी आहे तुझी बायको पण बोलत असेल मला आयडेक्स लावायला तुला.
मग मग आयडेक्स मी नको तिथं सांगत नाही लावायला.
तुझा भरोसा काय नाही रे.
निसता ह्याच्यावर मारतो त्याला, हा नाही हा पाटा नाही, निसता गोचा.
याच्या
ए बाबा ए तू नको आता मारू.
मला बघू दे की
काय बघू ए बाबा ए नको, आधी सुजलाय. भैया का पाव इतना बडा,
याला भैया का पाव तो आपला वरचा भैया त्याला पाव पाच रुपयाला विकता आता.
तो एवढाचा,
ते एवढा समज तुझा पाव केवढा?
माझा माझा पण तेवढाच.
याला तुझा पण तेवढाच आहे.
मग आता मी काय बोलतो,
मग आता हा बघ, मी एकदा बसू तू एकदा बस, म्हणजे आपण राजा घातला पाहिजे ना.
मग
मी बसतो काय?
पहिला तू नको बसू, पहिला मी बसतो.
थांब ना बा, मला बसू ना. मी मोठा की तू मोठा?
मी मोठा बघ बघ, मांडवाच्या वर माझी उंची आहे.
मी यालाच तू जा जा बस.
थांब, तूच बस, मध्ये काट्या घालू नको. ही बघितलेस काय? जा बस, चल तुला मान देतो.
पडला पडला.
बसता येतोय.
राजा कसा बसला आपलं असं पाया पाय डालून मी आलास तू.
मी बस मी बसून दाखवतो बघ, माझ्यासारखा बस, माझ्यासारखा बसून दाखव. असा बसायचा, कसा असा. हा एक पाय दाखवतो बघ, हा एक पाय असा घ्यायचा, कसा.
हा आणि असा वरती करायचा.
अरे हे अरे बाबा काय तुला सांगू, आधीच दांडकला त्या अजून तू मारतोस.
अरे जरा बघते तुझे लाल लाल कसे ते झाले ते.
अरे लाल झालाय बाबा, तुला काय सांगू.
आता काय करणार आपण?
आता एक काम करू,
राजा पण गेलेत आपले, सुट्टी पण आहे. त्या आता जो काल्या येतो आणि मारून देतो आपल्याला.
राजा गेला, राजाचा पोरगा येडा झाला, काल्या शाना आहे.
हा काल्या तो काल्या गेला आपला बोला सुचवतो आणि तू त्याला बोल शाना.
आता काल्याची मी घेतो.
बोले बोले
बोलव नको बोलव.
अजून लाल गरम नाही तर आपली.
चालू काय रे तुमच्या दोघांचा?
अहो पारा ठेवलाय,
महाराज पारा ठेवला आम्ही.
कुठला पारा?
पारा एकदम गुलाबाच्या कलीसारखा चालू आहे.
इथनं कोण आपले चोर बी शिराय नको ना.
ते
आपल्या राजाला कोणी मारली? फितुनांची मारली.
ते सोडा, तुमचं काय चालू आहे दोघांचा?
त्याला आपण चुना लावला मारला यांनीच ना.
अरे फितूर ना यानच मारला.
काय बोलता?
अहो तो म्हणतोय आपण पारा एकदम गुलाबाच्या कलीसारखा ठेवू.
कुठल्या गुलाबाच्या गली सारखा?
ती आमची गुलाबाची कली आहे ती.
लाल वाल्या
अर्धा
ही गुलाबाची कली, कोलचा उगलावा तेवढा कालाच.
अरे तुमच्या तर
यालाच मार, यालाच मार.
महाराज तो जाऊ दे, पण तू साप घेऊन का फिरता?
बाबांना लहानपणी पोरा साप दिसतो, साप दिसतो.
अरे साप नाही, अरे त्याच्या त्या म्हशीचा यटान आणला नाही.
काय आला ना येता जाता की नाही वाटी?
याचा याला मार. महाराज मी काय बोलतो, माझ्याकडे एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर द्या.
काय बोल?
तुमचा पोपट पोपनीस खातो काय?
कोणाचा पोपट?
अहो तुमचा पोपट पोपनीस खातो काय?
महाराज महाराज प्रश्न चांगला, तर तुम्ही उत्तर द्या.
ते गरीब जनता बघत आहे. उत्तर द्या तुम्ही आता.
उत्तर मिळेल ना?
कोणाचा पोपट फोपनीस खातो?
अहो तुमचा पोपट पोपलीस खातो काय?
चालू काय चालू काय तुमचं?
चोच मारतो
आता काय माहिती बाबा, आपलं काही माहित नाही.
म्हणजे यांचा पोपट चोच मारतो?
पण तुझा काय म्हणतो
हा? माझा काय पण मारतो, तुला काय करायचं?
गाढवानो, करता काय तुम्ही दोघं नुसते?
महाराज, त्यांनी प्रश्न तुला उत्तर तर द्या.
काय
तुमचा पोपट
पोपलीस खातो काय?
जाऊ दे, आपल्या महाराजांना काय उत्तर येत नाही.
ह्याला काय रे येत नाही. हा महाराज कसला?
देव आता आपण जाऊया पाठी. महाराज
जाता की नाही पहाऱ्या पहाऱ्यावर निघा, निघा दोघं पहाऱ्यावर.
हा मग हा काय आहे? वारा?
आपण हे नाही का आता
हा काय म्हणजे तुम्हाला कुठं पहाऱ्यावर पाठवले?
हा काय वारा? हा पुढचा तो पाचचा पाचच्या काय?
मग पाचच्यावर जा.
महाराज, आता आम्ही पाचच्या बारा गेलो किंवा तुम्ही तुमचा गुल्लू गुल्लू चालू कराल, मग इथं आम्हाला थांबायला नको.
निघता की आता? कोण गुलू गुलू कोणाशी?
तुम्ही गुल्लू गुल्लू केलात तर
तुमच्या तर तुमच्या तर
बुल्लू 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 बुल्लू
महाराजांचा महाराजांचा ऐक ना, मी काय सांगतो, महाराजांचा सुरुवात सूर्यवर्माची बहीण आहे बा, बहीण जशी गुल्लू गुल्लू चालू आहे.
निघता की नाही आता? तुमच्या तर जाता की नाही आता पहाटे?
जातो महाराज.
जायचा की नाही? जातोय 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 बोललो ना.
ए!